महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक व माध्यमिक शिक्षक आणि शिक्षकेतर समन्वय समितीच्या वतीने शिक्षकांच्या टीईटी सक्ती व इतर प्रलंबित प्रश्नांबाबत राज्यभर सामूहिक रजा घेऊन शाळा बंद आंदोलन, भव्य मोर्चा संपन्न. शिक्षक व शिक्षकेतर संघटना समन्वय समितीने दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी शासनाला मागण्यांचं निवेदन दिले होते व सदर शासनाकडून मागण्या संदर्भात सोडवणूक करावी अशी मागणी केली होती. परंतु सदर शासनाकडून सोडवणूक होत नसल्याने आज दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी संपूर्ण राज्यभरात शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सामूहिक रजा घेऊन शाळा बंद आंदोलन केले. मोर्चा काढून आंदोलन करण्यात आले. यावेळेस सुरुवातीला कल्याण भवन येथून या मोर्चास सुरुवात करण्यात आली. संपूर्ण धुळे शहरातून सदर मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचा फॅन क्लब या ठिकाणी समारोप करून सभेत रूपांतर करण्यात आले. तर ज्यात प्रामुख्याने विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये प्राथमिक शिक्षकांना टीईटी अनिवार्य करण्यासंबंधाने राज्य शासनाने शिक्षकांच्या समर्थनार्थ भूमिका घेऊन न्याय द्यावा. आरटीई ॲक्ट कलम 23 मध्ये टीईटी बाबत सुधारणा करण्यासह एनसीटीईच्या अधिसूचनेत दुरुस्ती होण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव सादर करून आवश्यक पावले तातडीने उचलावीत. टीईटी अनिवार्यतेच्या नावाखाली थांबविलेले पदोन्नती प्रक्रिया शीघ्र सुरू करावी. मनासे नियम 1982 व 1984 अंतर्गत जुनी पेन्शन योजना पूर्ववत बहाल करावी. संच मान्यता शासन निर्णय दिनांक 15 मार्च 2025 तसेच कमी पटसंख्येच्या नावाखाली शाळा बंद समायोजित करण्याचे धोरण रद्द करून बालकांच्या शिक्षणाची हेळसांड थांबवावी. शिक्षण सेवक संबंध योजना बंद करून पूर्ण वेतनावर नियमित शिक्षक भरती पूर्वलक्षी प्रभावी सुरू करावी. सर्व विषय पदवीधर शिक्षकांना भेदभाव न करता पदवीधर वेतन श्रेणी लागू करावी. राज्यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची बंद असलेली पदभरती तात्काळ सुरू करावी. दैनंदिन अध्यापन कार्य प्रभावित करणारी, शैक्षणिक गुणवत्ता संवर्धनास अडसर ठरणारी बीएलओसह ऑनलाईन ऑफलाईन कामे बंद करावी. पूर्वाश्रमीच्या वस्ती शाळा शिक्षकांच्या सेवा प्रथम नियुक्तीपासून पेन्शनसह सर्व प्रयोजनासाठी ग्राह्य धराव्यात. ग्रामीण भागात सेवारत जिल्हा परिषदेच्या शिक्षकांसाठी मुख्यालयी शासनाने निवासस्थानी बांधून द्यावीत. तोपर्यंत मुख्यालयी राहणे संबंधाचे शिस्तभंगाचे नावाखाली सक्ती करू नये. नगरपालिका, मनपा प्राथमिक शाळातील शिक्षकांच्या वेतनासाठी स्वतंत्र वेतन पथक गठीत करून वेतन व सर्व थकबाकीचा प्रश्न निकाली काढावा. आश्रमशाळांमध्ये कंत्राटी शिक्षक भरतीचे धोरण रद्द करावे. पेशा क्षेत्रात प्राथमिक शाळांमध्ये वेतनासाठी स्वतंत्र वेतन पथक गठीत करून वेतन व सर्व थकबाकीदारांचा प्रश्न सोडवावा. आश्रमशाळांमध्ये कंत्राटी शिक्षक भरतीचे धोरण रद्द करावे. पेशा क्षेत्रात प्राथमिक शाळांमध्ये नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत कार्यरत कंत्राटी शिक्षकांची सेवा कायम ठेवाव्यात, शिक्षकांच्या सेवाविषयक समस्या व शाळातील प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी मंत्रालय स्तरावर संघटनांच्या किमान त्रैमासिक नियमित बैठक आयोजित करावी, आंतरजिल्हा बदलीचा पुढील टप्पा तात्काळ सुरू करण्यात यावा, तसेच बदलीसाठीच्या अनिवार्य सेवा कालावधीची अट शिथिल करावी, अशा विविध 15 मागण्यांसंदर्भात आज आंदोलन करण्यात आले, निदर्शने करण्यात आली व त्या संदर्भात जिल्हा प्रशासनास निवेदन देण्यात आले. तर याबाबत सर्व प्रश्नांच्या संबंधाने शासनाची भूमिका अधिक सकारात्मक असण्याची गरज आहे, परंतु शासन स्तरावर अनुकूल असा प्रतिसाद दिसून येत नाही. वारंवार संघटनांच्या माध्यमातून पत्रव्यवहार करून भेटी घेऊन देखील दुर्लक्ष होत असल्याने स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय अनुदान शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडविले जात नाही. शाळांचे अस्तित्व धोक्यात येत असताना त्याबाबत अनुकूल निर्णय घेतला जात नाही, होत नाही. त्यामुळे शिक्षकांचे आणि त्यांचे कुटुंबियांचे भविष्य अंधारात ढकलल्या जाणाऱ्या टीईटी सारख्या प्रश्नांवर शिक्षकांना न्याय देण्याची बाबतीत कमालीचे दुर्लक्ष होत असल्याने राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा संतप्त भावना व्यक्त होत असून आज भव्य मोर्चा काढण्यात आला. तर या मोर्चामध्ये सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्थाचालक संघटनांच्या उत्स्फूर्त सहभागाने या ठिकाणी आज राज्यातील शाळा बंद ठेवण्याचे आंदोलन करण्यात आले. यावेळी या ठिकाणी शिक्षक समन्वय समितीचे जिल्हाध्यक्ष बापू पारधी, जिल्हा सरचिटणीस एकनाथ भामरे, प्राथमिक शिक्षक संघ राज्य उपाध्यक्ष संजय पोद्दार, जिल्हाध्यक्ष गमन पाटील, जिल्हा सरचिटणीस शरद पाटील, जिल्हाध्यक्ष योगेश धात्रक, जिल्हा सरचिटणीस चंद्रकांत सत्तेशा, जिल्हाध्यक्ष शरद पाटील, जिल्हाध्यक्ष धीरज परदेशी, जिल्हाध्यक्ष रवींद्र पाटील, मुख्याध्यापक संघ जिल्हाध्यक्ष RV Patil, विभागीय अध्यक्ष TDF Nashik विभागीय अध्यक्ष संजय पवार, जिल्हा सचिव उदय तोरवणे, राज्य नेते डॉक्टर संजय पाटील, जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर कंकर, भटू पाटील, तुकाराम बहिरम यांच्यासह भूपेश वाघ, डॉक्टर आनंद पवार कुरेशी आदी सर्वच पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने या राज्यभर शाळाबंद आंदोलनात सहभागी झाले होते.
एकच विषय,
हा.
मोठ्या प्रमाणात सर्व शिक्षक हे जुन्या पेन्शनसाठी आणि टीईटीसाठी जमा झालेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने हा जो काही निर्णय दिलेला आहे, या निर्णयाच्या विरोधामध्ये सर्व संघटना राज्यभर रस्त्यावर उतरलेल्या आहेत. या संदर्भात शासनानं वेळोवेळी इतर रिव्ह्यू पिटिशन टाकायला हवी होती, पण ती शासनाने टाकलेली नाही. त्याकरता मोठ्या प्रमाणात शिक्षकांमध्ये नाराजी आहे. शासनाला आमची विनंती आहे की सदर जो काही कायदा आला तोच 2009ला आलेला आहे. मग 2009 पूर्वी लागलेल्या शिक्षकांना टीईटी कशी? शासनाने टीईटीच्या संदर्भात आरटीई कायदा आल्यानंतर 2012ला पत्र काढलं टीईटी संदर्भात, तर 2012 पूर्वी असलेल्या शिक्षकांना टीईटी ही ते लागूच होत नाही. या संदर्भात माननीय मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांनी सर्वोच्च न्यायालयाला अवगत करणं आवश्यक आहे की 2009ला कायदा आलेला आहे, तर 2009 पूर्वीच्या शिक्षकांना हा कायदा कंपल्सरी नाही आहे. 2012ला पत्र निघालंय म्हणून 2012 पूर्वीच्याही शिक्षकांना तो नको आहे. 2012 नंतर तुम्ही जो काही कायदा हा आणलेला आहे टीईटीचा, त्या आमचे बरेच शिक्षक जे आहेत त्यांनी ही परीक्षा दिलेली आहे आणि काही जे काही बंधूंनी अजून दिले नाही त्यांच्यासाठी काही वाढही द्यावी, यासाठी आम्ही सर्व संघटना आज रस्त्यावर उतरलेलो आहे. शासनाला आमची विनंती आहे की आमच्या भावना ज्या आहेत त्या सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचवायच्या.
जुनी पेन्शनचं पण सांगू.
1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जी काही जुनी पेन्शन होती, टप्पा अनुदानावर जे काही लोक होते त्यांच्या संदर्भात सुप्रीम कोर्टात तो निर्णय आहे, त्यावर मी काही बोलणार नाही. पण जुनी पेन्शन जी आहे ही सर्वांच्या हक्काची आहे. प्रत्येकाला जुनी पेन्शन मिळाली पाहिजे. याचं कारण असं आहे की प्रत्येक बांधव जो आहे, प्रत्येक विभागामध्ये ही पेन्शन दिलेली आहे, पण शिक्षक बांधवांच्या संदर्भामध्ये हा जो अन्याय शासनाने केलेला आहे तो दूर करावा आणि 2005 नंतर देखील जे काही बांधव आहेत त्यांना देखील पेन्शनचा लाभ द्यावा, यासाठी आजचा आमचं आंदोलन आहे.
बोलू का? बोला बाबासाहेब.
आज समन्वय समितीच्या माध्यमातून शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी तमाम महाराष्ट्रामध्ये आमचे शिक्षक बंधू भगिनी रस्त्यावर उतरलेले आहेत. या शासनाला जाग येण्यासाठी शिक्षण क्षेत्र जे आहे ते क्षेत्र क्षेत्र उद्ध्वस्त होत आहे, ते वाचवण्यासाठी आणि आमचे न्याय मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. प्रमुख मागणी आहे की टीईटीची परीक्षा आहे ती रद्द करा. हा जो सावळा गोंधळ आहे की 2 9 नंतरचा, 9 बाहेरचा, 13 नंतरचा, हा जो गोंधळ आहे हा थांबला पाहिजे. 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय आहे संच मान्यतेचा, तो कुठेतरी रद्द झाला पाहिजे. खेड्यापाड्यावरून, वाड्या वस्त्यावरून येणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना शिकवणारा शिक्षक पाहिजे. अशा प्रकारची अवस्था या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून हे पवित्र शिक्षण जे आहे हे आज वाचवण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. म्हणून या शासनाला आम्ही नम्र विनंती करतो आहोत की आपण आता तरी जागे व्हा आणि आमच्या न्याय मागण्या मान्य करा, हे आपल्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी विनंती करीत आहे.
महाराष्ट्रातील प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, उर्दू प्राथमिक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हे आज मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयावरती हजारोच्या संख्येने मोर्चा नेणार आहेत. आणि याच्या मोर्चाचं प्रमुख वैशिष्ट्य हे फक्त ही जी दुर्दैवाने टीईटी नावाची जी आमच्यावरती शुक्लकाष्ट लावलेलं आहे, आमच्यावरती जो जोखड लावलेला आहे तो रद्द करण्यासंदर्भातला आहे. मी सांगतो की महाराष्ट्र शासनातल्या राज्यकर्त्यांना आणि अधिकाऱ्यांना, प्रशासनातील अधिकाऱ्यांना की ह्या लोकांना तुम्ही टीईटी जर नसेल तर जर काढणार तर तुमच्याकडे पर्याय काय आहे? आज महाराष्ट्रातील डीएड कॉलेजची संख्या सर, शासकीय अध्यापक विद्यालय एकही सुरू नाही डीएड कॉलेज. मग तुम्ही चांगले शिक्षक कुठून आणणार आहेत? येणाऱ्या 20-25 वर्षामध्ये चांगला शिकवणारा प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक तुम्हाला दिसणार नाही. जे चांगलं काम करतायत त्यांना काढून तुम्हाला तुमच्याकडे पर्याय तरी आहे का? सावळा गोंधळ चालू आहे. हे सरकार असो का कुठलंही सरकार असो, शिक्षणाबद्दल आणि सामान्य गोरगरीब जनतेच्या विद्यार्थ्यांबद्दल कुठलीही यांना आस्था नाही. आणि आज इंग्लिश मिडियमचं देव फुटलेलं आहे, ते बोकाळत आहेत, त्या ठिकाणी योग्य पद्धतीने शिक्षण देत नाही. म्हणून महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटना, उर्दू शिक्षक संघटना, माध्यमिक शिक्षक संघटना आणि कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी हे एकजुटीने जिल्हाधिकाऱ्यावरती आता मोर्चा नेणार आहेत. आमचं एकच मिशन आहे, टीईटी रद्द, टीईटी रद्द.
मी बापू पारधी, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक व माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, उर्दू शिक्षक संघटना समन्वय समितीमध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती सक्रिय सहभाग आहे. आणि या महाराष्ट्रातून आज 5 डिसेंबर शाळा बंद आंदोलन व भव्य दिव्य असा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. आज धुळे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळा या 1100 आहेत व माध्यमिक शाळा 600 खाजगी प्राथमिक त्याच्यात आहेत, उर्दू शाळा आहेत. आणि असे या धुळे जिल्ह्यातून जवळजवळ 5000 शिक्षक या भव्य आंदोलनामध्ये व मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. आत्ताच अजून वेळ झाली नाही तरीसुद्धा म्हणजे हजारोच्या संख्येने शिक्षक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
मागणी काय?
मागणी 1 सप्टेंबर 2027 पूर्वी शिक्षकांनी टीईटी उत्तीर्ण झाली पाहिजे. हे जे सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण केलेली आहे आणि 23 नोव्हेंबरला टीईटीच्या परीक्षेला जाताना आमचा एक प्राथमिक शिक्षक संदीप पवार यांना जीव गमावा लागला. आणि त्यामुळे शासनाला आम्ही एकच इशारा देऊ शकतो यावेळेस की जर टीईटी रद्द केले नाही, आज आम्ही लाखोच्या संख्येने या महाराष्ट्रामध्ये शाळा बंद करून मोर्चा काढून जर आम्ही इशारा देत आहोत आणि जर भविष्यात टीईटी रद्द केली नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसू असं शासनाला आम्ही जाहीर करतो.
केलेला आहे. आणि या मोर्चाच्या या आयोजनामध्ये अगदी आपल्या प्राथमिक शिक्षकांच्या जेवढ्या संघटना असतील त्यांचे सर्व समन्वय समिती आणि माध्यमिक शाळा असतील, ज्युनियर कॉलेज असेल, तर प्राथमिक पासून तर उच्च माध्यमिक पर्यंत सर्व संघटना आज एकवटल्या आहेत. आणि या सर्व संघटना नाही तर सर्व आपल्या शाळांचे शिक्षक बंधू भगिनी आज इथे या मोर्चासाठी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने आम्हाला अनेक वर्षापासून जेव्हा संघटनेमध्ये काम करतो आणि संघटनेमध्ये काम करताना आजचं जे चित्र पाहिल्यानंतर की आज शासनाच्या ज्या अडचणी या आपल्या शिक्षकांसमोर ज्या समस्या निर्माण केलेल्या आहेत आणि म्हणून एवढा मोठा आक्रोश निर्माण करण्यासाठी, आपला आवाज शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वजण इथं आलेला आहेत. खरं म्हणजे मी आपल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या समन्वय समितीच्या वतीने उपस्थित असलेल्या सर्व माझ्या बंधू भगिनींचं स्वागत करतो, सर्वांना नमस्कार करतो. या मोर्चाच्या संदर्भात मी आपल्याला म्हणेल की अगदी 1989 पर्यंत विनाअनुदान धोरण होतं. 3 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये शाळा अनुदानावर यायच्या, ते संपलं आणि त्याच्यानंतर कायम विनाअनुदानित धोरण सुरू झालं. 2000 साली शिक्षण सेवा योजना सुरू झाली आणि असं एक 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 करता करता की अगदी आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, 1/11/2005 रोजी आपल्या शिक्षण क्षेत्राला सर्वात काळाकुट्ट महिना जो असेल तर तो म्हणजे नोव्हेंबर 2005 आणि त्या दिवशी 1 नोव्हेंबर 2005 रोजी आपली जुनी पेन्शन योजना बंद झाली आणि नवीन पेन्शन योजना आली. आणि नवीन पेन्शन योजना जी आहे तर ती अंशदायी पेन्शन योजना असेल, ज्याचं नाव बदलून राष्ट्रीय पेन्शन योजना झाली, DCPS गेली, आता NPS आलं. आणि सर्व होत असताना त्यावेळेस आता शिक्षक कर्मचारी बंधू सुद्धा इथे उपस्थित आहेत की त्याच महिन्यामध्ये 25 नोव्हेंबर 2005 रोजी शिक्षकेतरांसाठी नवीन आकृतीबंध लागू झाला आणि त्याच्यामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती बंद झाली. हे सर्व होत होत आज आपलं काय विनाअनुदानित धोरण गेलं, विनाअनुदानित धोरण गेलं आणि त्याच्यानंतर सेल्फ फायनान्सच्या शाळा निर्माण झाल्या. हे सर्व आपण सहन करतोय. आणि त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा उपस्थित झाला, आज आपण ज्या कामासाठी इथं आलेलो आहे, सर्वात महत्वाची अडचण जे माझे शिक्षक बंधू भगिनी ज्यांना 20 वर्ष, 25 वर्ष, 30-30 वर्ष त्यांची सेवा झालेली आणि त्यांना शिक्षक पात्रतेपर्यंत टीईटी परीक्षा अनिवार्य केलेली. टीईटीचा कायदा कधी झाला आपल्याला सर्वांना माहिती, बालकांसाठी शिक्षणाचा सक्तीचा मोफत कायदा अधिनियम 2009 हे जे संसदेमध्ये मंजूर झाला, याची सुरुवात तर घटनेच्या 45 कलमान्वये जो आपल्या स्वातंत्र्य मिळालं संविधानामध्ये लिहिलेलं आहे. पण हे सर्व लागू करता करता आणि त्यांनी जो काही 2009 मध्ये अधिनियम निर्माण केला, राज्यांना कळवलं आणि राज्यांनी त्याच्यावर 1 एप्रिल 2010 रोजी जम्मू काश्मीर वगळता संपूर्ण देशभर हा कायदा आपण लागू केला.
हे लागू करत असताना आपल्या महाराष्ट्र शासनाने याच्यामध्ये जे जे काही आपल्याला कार्यवाही करायची या संदर्भामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी निर्माण केल्या, अनेक प्रकारचे शासन निर्णय निर्गमित केले. याच्यामध्ये 13 फेब्रुवारी 2013 रोजी शासनाने सांगितलं की आता जे काही RTE नुसार शिक्षकांच्या शिक्षक पात्रता परीक्षा आहे तर ती 13 फेब्रुवारी 2013 नंतर जे कोणी नवनियुक्त असतील, नवीन शिक्षक येतील, त्यांच्यासाठी ती परीक्षा अनिवार्य केलेली. पण झालं काय, कोणीतरी एखादा उठतो ज्याच्यावर अन्याय झालेला आहे तो कोर्टामध्ये जातो आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर एखाद्या वेळेस कोर्ट जी काही बाजू असेल ती ऐकून घेतं आणि कोर्ट कसा न्याय देतं आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि हायकोर्टामध्ये एखादी याचिका फेटाळली गेली, फेटाळल्यानंतर ते सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टावर स्वतःचा अन्याय झालेला आहे, खरं म्हणजे त्यांच्या पुरता तो नियम होता, पण सुप्रीम कोर्टाने सरसकट RTEचा जो काही कायदा आहे तो पाहिला आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की 1 ते 8च्या वर्गासाठी जे प्राथमिक शिक्षक आहेत 1 ते 8च्या वर्गाचे, त्याच्यामध्ये माध्यमिकचे पण आहेत, 5वीला असतील, 6वी ते 8वीला असतील, आणि याच्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा ही अनिवार्य. पण कुठून करायची, कशी करायची, राज्यांना स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि असे याच्यामध्ये 13 फेब्रुवारी 2013ला महाराष्ट्र शासनाने जो शासन निर्णय केला त्याच्यानंतर खरं म्हणजे आपल्याला लागू आहे. अनेक प्रकारे यापूर्वी उच्च न्यायालयामध्ये दावे दाखल झाले आणि तिथं वेळोवेळी शासनाने निर्णय दिलेले आहेत की 13 फेब्रुवारी 2013 नंतरच्याच शिक्षकांना ही परीक्षा नियुक्त नवीन शिक्षकांसाठी लागू केली. आम्ही तर असं म्हणतो की जो शिक्षक D.Ed. B.Ed. झालेला आहे तो काल परवा जरी लागला असेल, 21 मध्ये, 22, 23, 24, 25 मध्ये जर लागला असेल त्याला सुद्धा शिक्षक पात्रता लागू करू नये, टीईटी परीक्षा अनिवार्य करू नये. आणि 13 पूर्वीच्यांना तो अधिकारच प्राप्त होत नाही जर आपल्या राज्य शासनाने तो निर्णय घेतला असेल. पण आणखी त्याच्या पुढे जाऊन आज शिक्षण मंत्रालयाने स्टेटमेंट केलेलं आहे, दिव्य मराठी पेपरला मी स्वतः वाचलं आणि त्याच्यामध्ये 9 पासून हा कायदा लागू झाला आणि 2009च्या अगोदरच्या शिक्षकांच्या संदर्भामध्ये हे जे काही झालेलं आहे यांना लागू करावं का करू नये याच्यासाठी इतर राज्यांमध्ये काय चालू आहे आणि त्यांचं आम्ही ते बघणार आणि मग आपलं राज्य शासन त्याच्यावर निर्णय घेणार. बघा, जे महाराष्ट्र शासन आपलं राज्य सर्व देशाला आणि इतर राज्याला मार्गदर्शन करणारं आपलं राज्य आणि त्या राज्याच्या शिक्षण विभागाची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. खरं म्हणजे टीईटी परीक्षा ही रद्द झालीच पाहिजे आणि 13 फेब्रुवारी 13 पूर्वीच्या माझ्या शिक्षक बंधू भगिनींना याला कोणत्याही प्रकारची ही गोष्ट किंवा ही अट लागू झाली नको पाहिजे, याच्यासाठी ती रद्द झालीच पाहिजे अशी प्रमुख मागणी आपली आहे. पुढचा संच मान्यता 15 मार्च 2024चा जो संच मान्यतेचा निर्णय झाला, खरं म्हणजे RTE कायद्यामध्ये 1 ते 5 वर्ग असतील त्याला 30 विद्यार्थी मग एक शिक्षक.
6 ते 8 वर्ग असतील, 35 विद्यार्थी एक शिक्षक आणि एक वर्ग खोली, हे सर्व आपण आतापर्यंत सहन करत आलो. आणि ऑगस्ट 2015 मध्ये शासन निर्णय झाला नवीन संच मान्यते संदर्भात, ते आपण मान्य केलं. म्हणजे सर्व करत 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 शासनाला जेव्हा पडलं तेव्हा शासन निर्णय घेतात. उद्या शासन असं करणार आहे की या सर्व शाळा बंद करायच्या आणि कुणालाही पेन्शन लागू करायची नाही, असं कसं चालेल? या शासनासाठी या देशामधले माझे शिक्षक जे राष्ट्रपतीला घडवतात, जे पिढी घडवतात, त्यांच्यावर एवढा मोठा अन्याय, आणि अन्याय जर दूर करायचा असेल तर आपल्याला एकजूट करावी लागेल. 15 मार्च 2024 शासन निर्णय फार अवघड आहे संच मान्यते संदर्भामध्ये, की अगदी शाळा बंद होणार. आपण वाचला असेल मागच्या आठवड्यामध्ये की जवळपास महाराष्ट्रामध्ये 600 माध्यमिक शाळा बंद होणार आहे आणि प्राथमिक शाळा तर भरपूर बंद होणार आहे. की अगदी 20 विद्यार्थी असतील तर 20 विद्यार्थ्यांना एक शिक्षक त्यांनी लागू केलेला आहे. म्हणजे जर टिकवायचं असेल तर, आणि 19 विद्यार्थी असेल तर तो वर्ग बंद पडणार आहे. त्याच्यामध्ये संच मान्यतेमध्ये कोणतेही शिक्षक पद दिलं जात नाही. अशा बऱ्याच शाळा आहेत डोंगराळ भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये, अल्पसंख्याकांचे, आदिवासी पाड्या वळ्या वस्तींमध्ये ज्या शाळा आहेत त्यांची परिस्थिती अशी आहे. मी तर असं म्हणेल की आमच्या 8वी 9वी 10वीचे 3 वर्ग आहेत, याच्यामध्ये 8वीच्या वर्गाला 20 विद्यार्थी, 8वीच्या वर्गाला 20 विद्यार्थी आहेत, 9वीच्या वर्गाला 19 विद्यार्थी आहेत आणि 10वीच्या वर्गाला 18 विद्यार्थी आहेत. संच मान्यतेमध्ये 9वी आणि 10वीच्या वर्गाला शिक्षक आला नाही आणि 8वीच्या वर्गाला फक्त एक शिक्षक आलेला आहे. पुढच्या वर्षी तो ते विद्यार्थी 20 मधून एका कमी झाला तर ती शाळाच बंद होणार आहे. असं हे जाचक पद्धतीने शासन निर्णय झालेले आणि या शासन निर्णयाच्या संदर्भामध्ये हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, चुकीचा असं जे काही निर्णय देतात याच्या विरोधात आपल्या नुसतं रस्त्यावर नाही, आपल्याला मंत्रालयापर्यंत, मंत्रालय सांगतं की आमचा संबंध नाही, या केंद्र सरकारचा आहे, तर आपल्याला दिल्लीपर्यंत जावं लागेल आणि संसदेमध्ये सुद्धा आपल्याला बाहेरून आक्रोश निर्माण करावा लागेल. आपल्याला देशाचे जे राज्यकर्ते यांच्याशी सुद्धा आपल्याला भांडावं लागेल. आपण अशीच एकजूट आपल्या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये निश्चित पद्धतीने असेल. मी ज्या महामंडळामध्ये काम करतो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ, तर आमचा जाहीर पाठिंबा या गोष्टीला आहे. आमचे अनेक माध्यमिक शिक्षकांचे नेते झालेले आहेत. आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये अगदी मुख्याध्यापक शिक्षक असेल, शिक्षक कर्मचारी असेल, यांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही समन्वय समिती निर्माण केलेली आहे. आणि समन्वय समितीचे समन्वयक आमचे संजय पवार सर आहेत, आमचे ज्येष्ठ नेते निशांत रंदे सर आहेत, आमचे शिक्षक परिषदेचे आमचे विभागीय नाही तर भाजप आघाडीचे मोठे अध्यक्ष नेते आमचे महेश भुळे सर आहेत. असे ज्येष्ठ मार्गदर्शक सेवानिवृत्त झालेले राज्य मुख्याध्यापक संघामध्ये काम केलेले धुळे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे माजी अध्यक्ष आमचे सूर्यवंशी नाना आलेले आहेत, आमचे DK Pawar sir आलेले आहेत. हे फक्त मी माध्यमिकचं बोललो, कारण आमचं ते एक केडर आहे आणि सर्वच जी मंडळी आलेली आहेत त्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो.